परमिशन दिलेलं वाटते, असे ते बोलतात त्याच्या तोंडीने.
भाषण पण करा ना तुम्ही तिथून.
नाही, मी आज बी गेले ना सकाळी.
त्याची व्हिडिओ असेल, ती व्हिडिओ काढतो. चालू केलंस? क्रांतिकारी जोहार. जोहार. आज आम्ही जामशेत या ठिकाणी आहोत. मागेच तुम्ही पाहिलं असेल की येथे फादरचं काम करणार तो आदिवासीच हा जो फादर आहे, हा जवळ नाना खेवरा, खेवरा ह्या व्यक्तीबद्दल मागे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की त्याने एका 20-21 वर्षाच्या मुलीला तिच्यावरती अत्याचार करून तिला अक्षर गरोदर बनवली असेल, 6 ते 7 महिन्याची गरोदर आहे. आणि हा विषय हा सर्व गाववाले आम्ही सगळ्यांनी हा जो विषय उचलला, त्याच्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये या ख्रिश्चन मिशनरीच्या विरोधामध्ये अनेक लोकांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती. परंतु आज मी गाववाल्याने, बऱ्याच ठिकाणी गाववाले तयार होत नाहीत त्याला विरोध करायला, पण ह्या जे हे नरेश भाऊ हे जे टीम आहे, ह्या लोकांनी आज पुढाकार घेतला आणि जामशेतचं हे जे केंद्र आहे, त्यांचं प्रार्थना केंद्र, आज बावनकुळे साहेबांनी हिवाळी पावसाळी अधिवेशनात सांगितलं की 6 महिन्यात ही जी शासनाची परमिशन न घेता ही जेवढी प्रार्थना स्थळे आहेत हे अनधिकृत आहेत, अधिकृत नाही, ही निष्कासित करण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे. आणि असं असताना सुद्धा शासनाच्या निर्णयाला फाट्यावर मारून हे लोक असे चालवतात. ग्रामसभेचा ठराव आहे, पेसा ग्रामपंचायतमध्ये कलम 4ब नुसार इथे आदिवासी सोडून कुठल्याही धर्माच्या पंथाच्या लोकांना स्थान नाही, परंतु तरी हा चालवतोय. तर ह्या चालवण्यामागे त्यांना कोण हात, त्यांना कोण पुढाकार घेतोय या चालवायला? राजकीय कोणतरी तो आहे.
वसंत रडका गोरवाला.
बोला, तुम्ही बोला.
वसंत लडका गोरवाला त्याने नाव घेतलं ना?
त्याने तो स्वतःहून बोलला ना.
हा ना?
नाना वंश खेवरा बोलला, त्याच्या स्वतःने तोंडाने गोरवाला, गोरवाला.
वसंत गुराळा म्हणून कोणतरी गोरवाला म्हणून कोणतरी राजकीय पुढारी आहे की याने सांगितलं बोलते आम्हाला हे चालवण्यासाठी.
वसंत
मला एवढंच म्हणायचं आहे की ते जर आदिवासी समाजाचे असतील तर आदिवासी समाजाला नष्ट करण्याची, ही जी आदिवासी संस्कृती नष्ट करण्याची, आदिवासी रूढी परंपरा नष्ट करण्याचे ह्यांचे जे षडयंत्र आहे, हे षडयंत्र हाणून पाडायला पाहिजे. आणि ह्यांना पाठपुरावा देणारे हे कोण आहेत? गुराळ हे वसंत सारखे असे जे कोण नेते असतील या नेत्यांवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आम्ही यांच्यावरती, त्या मुलीने स्वतः स्टेटमेंटमध्ये सांगितलं की, स्टेटमेंट देताना ती बोलते की माझ्या पोटामध्ये येशू आहे, ती कंप्लेंट करायला तयार होत नाही, परंतु आज हे गाववाले म्हणतात की त्याच्यावर आपल्याला गुन्हा दाखलच करायचा आहे. तर अंधश्रद्धा, आज तेल लावून पाणी शिंपडून जे लोकांना फसवणूक करतोय, या अंधश्रद्धाचा 2013चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल आपण करायचा.
हो.
हा? आणि आजपासून हे केंद्र बंद असावं असं त्यांना नोटीस ग्रामपंचायतला आजच्या आज द्यायला आम्ही लावतोय, कारण की ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे की गावामध्ये कुठलंही प्रार्थना स्थळ चालणार नाही. आणि जर चालू झालं तर गाववाले जर इथे आक्रमक भूमिका जर घेतली, हे तोडफोड केली, त्याला जर मारहाण केली, तर याला पूर्णपणे जबाबदार हे शासन आणि प्रशासन असेल.
हो, हो.
हा?
शासन आणि प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही आणि हे जर कायमचे बंद केले नाहीत तर मात्र याला पूर्ण जिम्मेदार ते असतील. आम्ही स्वतः इथे येणार आहे, तोडफोड करणार आणि तो कोण फादर कोण असेल त्या फादरला पण फादर म्हणून नाही, तो ओळखता पण येणार नाही, अशी त्याची आम्ही हालत करणार. आणि हे जिल्ह्यातील, पालघर जिल्ह्यातील जिथे जिथे असतील ना तिथे तिथे आम्ही दररोज कुठे ना कुठे आक्रमण करणार आणि हे बंद करणार. त्याने स्वतःहून बंद करावे, नाही तर याच्या पुढे आम्ही आक्रमक भूमिका घेणार. ठीक आहे, घ्यायचे ना?
जय जोहार!
जय जोहार!
जोहार जिंदाबाद!
जोहार जिंदाबाद!
जोहार जिंदाबाद! जिंदाबाद! अरे आदिवासी आडा!
जय आदिवासी!
बंद करा, बंद करा!
बंद करा, बंद करा! बंद करा, बंद करा!
उलगुलान करे पुकार, मिशनरी बंद करा!
आई, आई, तसं नाही चालत. आई, आपण आदिवासी आहेत ना, आदिवासी क्षेत्रामध्ये नाही चालत.
जास्त पावसाळ्यामध्ये
आई, आई, उलटं तुम्ही सांगायचं की आपल्या आदिवासींचं बाप दादा कोण होते, तुम्ही सांगायचं. मग आपल्या बाप दादा कोण होते?
परमेश्वर
काय माहितीये का, पेसा क्षेत्रामध्ये जे पेसामध्ये चौथा जो आहे, चौथा कलम, चौथा 4ब ह्यानुसार आदिवासी क्षेत्रामध्ये कुठल्या धर्माला नाही, तुझाच असा नाही, धन निरंकारी असो, काही असो, त्यांना प्रवेश बंद आहे. हे बंद आहे. कलम 244 जो आपल्याला दिले त्याच्यामध्ये अनुच्छेद 13(3)(क) हा ग्रामपंचायतला स्वशासनाचा अधिकार देतो, स्वनियंत्रणाचा. ग्रामपंचायतचा निर्णय सुप्रीम कोर्ट पण बदलू शकत नाही. हे जे तुम्ही इतरचे परमिशन दाखवता ना, ह्या तिथे काहीच काम करत नाही.
बिना कामाच्या परमिशन.
ग्रामसभेचा ठराव हा ठराव असतो.
तुमच्या अशा कर्तृत्वामुळे
बघा, आज बघा, आज हे बंद करायचं.
आपल्याकडे भगत नाही का? आपल्याकडे भगत भगत पैसा नाही घे, पैसा भगत नाही घे. हे तुमच्या डोक्यात घुसवलंय ना.
हा, बोला.
म्हणजे मी बंद ठेवला म्हणजे लोकांना ते शुक्रवारी म्हणजे त्यांना पाठवून दिलं. नंतर म्हणजे आम्ही
शुक्रवारी साहेब हे अडवलेलं, गेले बोलून.
नाही, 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 म्हणजे साहेब, आम्ही साहेबांनी केले, बरोबर साहेबाचे, आणि त्यांनी सांगितलं का म्हणजे तुम्हाला नोटीस पाठवून दिली नाही, म्हणजे बिनधास्त सांगते, चालू करायला सांगते मी.
त्या दिवशी पण बोललो
कोणता, कोणता?
बरोबर वसंत गुरवडाने यांना परमिशन दिली आहे.
वसंत गुरवडाने यांना परमिशन दिली का तुम्हाला जर नोटीस आली नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे चालू शकता, तुमचं कोणी काही वाकडा करू शकत नाही.
म्हणजे आम्ही सांगतो आमचे आम्ही आम्ही सांगत सदस्य आहेत आमचे गावात, म्हणजे आम्ही काय पण करू शकतो.
वसंत गुरवडाने हा त्यांना शब्द दिला. बघा, तुम्ही तुमचं गाव नाही.
नाही, म्हणजे त्यांनी सांगितलं सर, त्यांनी सांगितलं.
नाही, सर,
त्यांनी सांगितलं.
त्यांनी सांगितलं, आम्ही सांगते, आम्ही सांगते सदस्य आहेत सांगितलं.
ग्रामसभेला काय झाला? ठराव पास झाला.
म्हणजे नोटीस सांगते तेव्हा सांगितलं तुम्ही बंद करा सांगितलं तेव्हा सांगितलं नाही नाही म्हणजे सांगितलं नाही.
का नाही,
मी त्याचे जो पण होता मी गेला आणि म्हणजे
नाही, मी काय
आम्ही वायफळ बडबड नाही करत. आम्ही वायफळ नाही
नाही नाही, आम्ही गडबड मनीषा, आम्ही गडबड नाही, गडबड नाही करू.
बंद ठेवणार की नाही ते सांगा मला. बंद ठेवणार की नाही सांगा आता मला वेगळं पद्धतीने हा.
पद्धत आहे आमच्या.
कायद्याने जाणार, कायदा मागात पडणार.
शेवटपर्यंत.
पण म्हणजे त्यांना विचारा.
बंद म्हणजे बंद.
ऐका ना.
तुम्हाला कायदा जो माहित नाही असेल ना, तर कायदा आम्ही माहिती करून देऊ तुम्हाला.
ऐका ना साहेब, म्हणजे त्यांना विचारा वाटल्यास म्हणजे कसं-
त्याला विचारणं आम्हाला गरज नाही.
नाही नाही.
कलेक्टर आहे का? मंत्री आहे का?
ग्रामपंचायत ठरवलं.
अरे गावकरी आखाडे ना, आम्ही गावकरी आखाडे ना. आता तुला परमिशन वसंताने दिला बघत नाही, मी विचार केला.
सर म्हटलं
तुला वसंताने तुला परमिशन दिला?
ग्रामसभेला आहे.
हा, वसंत रडका गोरवाला यांनी याला नाना ब्रदरला परमिशन दिलेलं वाटते असं ते बोलतात त्याच्या तोंडीने.
भाषण पण काढा ना तुम्ही तिथून.
म्हणजे नाही, म्हणजे आज मी गेले सकाळी झोपून आलो.
त्याची व्हिडिओ असेल ती व्हिडिओ काढतो आम्ही. सगळ्यांवरती गुन्हा दाखल करणार. आदिवासी क्षेत्रामध्ये चालणार नाही. हे बंद म्हणजे बंद पाहिजे. आदिवासी क्षेत्रामध्ये चालणार नाही.
तुमचे घरा पाहिजे तुम्हाला काय माहित नाही.
उगत नाही, उगत नाही.
करून बरं येईल.
उगत नाही, आज नवा
गावाच्या
कायदा
माहित नाही,
कायदा कायदा सांगतोय तुम्ही.
काय माहित नाही, आता झाला, आता माहित नाही.
म्हणजे कोणाच्या काय चालतंय?
मी काय सांगतो, आजच्या डेटला याला त्या दिवशी ग्रामसभा झालेली, ग्रामसभेत ठराव झालेला का बंद म्हणजे बंद.
मग
तर
ग्रामसभेत तुम्ही ठराव मांडला.
ग्रामसभेपेक्षा आपण मोठे आहेत का?
आम्ही सांगायला
ग्रामसभेपेक्षा मोठे आहेत का आपण?
आता तुला आता
बघा, जर कायदा हातात जर घ्यायचा असेल तर आता पण घेऊ शकतो.
नोटीस नाही दिला आम्हाला.
नोटीस नाही दिला, पण आता परवानगी कोणा घेतली?
ग्रामसभेचा ठराव म्हणजे ठराव.
आज परवानगी कोणा घेतली?
बीजा बायकावे ना तर देश.
हे घे.
तुमच्या गावात असतील ना बायका भरपूर.
हे सागाचं लाकूड आहे.
गावाचं आहे तरी तुला पण सांगा, दुसऱ्यांदा एक पण माणूस आजचा दिस उद्यापासून एक पण माणूस दिसला गावकरीचा पहिलाच सांगा
सागवान लाकूड आहे. सागाचं लाकूड आहे.
पोरी याला उंदी उठून तुमचे पोरी
हे बघ, नरेश, हे सागाचं लाकूड आहे ना?
खैर आहे, खैर.
खैर आहे ना? खैर आणि सागवान लाकूड आहे. एवढं शूटिंग करून द्या, त्याच्यावरती आपण गुन्हा दाखल करू.
स्वतःला वाचवू नाही शकला तो तुम्हाला काय वाचवणार आहे?
खैर आहे, खैर, खैर सगळं.
हा, सागवानी खैर आहे.
आजी, मदर टेरेसा माहिती आहे का तुम्हाला कोण आहे? हा? कोणाला माहिती मदर टेरेसा?
एक मोठं हॉस्पिटल ज्याचं दिल्लीचं आहे ना, 10 लाखापेक्षा जास्त बिल असतो.
पैसे शिवाय भेटत नाही.
तुम्हाला जर ते लावायचं आणि पाणी लावायचं.
फुकट नाही तर रिक्षा नाही तर भाडा करू द्या.
नाही, मी काय नाही शिवून घात नाही करायचा इथे.
आम्ही घात करणार नाही.
नाही, पाहिजे नाही.
अशी लपडे आम्हाला आम्ही बाहेर येणार माणूस.
बंद म्हणजे बंद.
माहिती आहे कोण मागायला लागायचा? देस तिच्या नावा देस.
नाही, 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 नाही. आम्ही तुम्हाला देतो. तुमच्या गावागावात नाही.
बंद म्हणजे बंद.
हा, चला, बंद करा.
जेव्हा
आमच्या पलीकडे पुन्हा तुमचा हे
यांच्याकडून लिहून घे ना, चालू करणार तर काय
चालू.
नाही, नाही, त्या बंदच ना, गावकऱ्याचा मुद्दा बंद आहे.
चालू केलं.
गावकऱ्याचा मुद्दा बंद आहे.
नोटीस आली एवढं
गावकरी तुम्ही लिहून घे यांच्याकडून.
आता कुठे
नोटीस येईल, त्याचं हे नाही, पण त्याच्यानंतर जर चालू केलं तर मग कायदा करणार आम्ही.
चला, मग त्याचा काय
म्हणजे आम्हाला आम्हाला म्हणजे असं सांगितलं काय म्हणजे नोटीस आल्या म्हणजे करा साहेब.
तुम्ही वैयक्तिक बुक करायला लागेल. ते आम्हाला काय सांगितलं
नोटीस लगेच येईल.
नोटीस आली नाही आली तरी चालू नाही पाहिजे. आले रिक्षा बिक्षा, आम्ही हाणामारी केली, रिक्षा फोडला, गाडी फोडली, जबाबदार आम्ही नाही पहिलं सांगा.
ठराव पण पास झाला.
मला सुगंध
मग तुम्ही नोटीसची वाट बघता का?
तर तुम्हाला या ना तर ताई का ग्रामसभेत का नाही तुम्ही या?
तुम्ही ग्रामसभेला होते का?
दिला जातो असा.
ना, ना, आता आपण पेसा गाव आहे, पेसा गावाच्या सदस्य लोकांना तू विचारलास नाही विचारलास?
म्हणजे हा
परमिशन घेतला?
हा?
नाना हा?
हा का
हा, हा, हा.
अरे, मग हात तर बघ.
हा.
अरे, फादर कोण ना म्हणजे?
काय फादर आहे?
काय याला?
ते मुलीचं ते मॅटर होतं का?
मॅटर.
अरे हा.
हा, तो आहे.
हा?
हा, हा, हा.
काय झाला? काय झाला? काय आहे?
नाही, तर त्याला भोगावं लागणार.
मला काय माहिती आहे?
आता इकडे
6 महिन्याची पोरी गरोदर आहे.
अरे, एवढ्या लहान पोरीच्या वयात पोरीला तो आई करतो.
हे बघा, हे
हा? जोर करतो. हा? पोरी बरोबर ना?
हा ना?
हे दोघं
अरे, तुला समजतं
उगाच नाही.
तुला समजतं का?
हा? अरे, तू आहे, तू बापाला हा?
तो
नाही ना. आणि असं बाबा.
अरे,
अरे, काय मोठी पाहिजे बाप? आम्हाला पण अशा हरामी ना. ह्याच्यासाठी हा सगळे धंदे करून चालू पाहिजे. हा?
बाण म्हणजे बाण.
बाण म्हणजे बाण.
हा, माळ नाही, बाण म्हणजे बाण. हो.
बोलला. आमच्या पोरी पण पोरी आहेत, आम्हाला पोरी आहेत. असे धंदे करत नाही. अशा या याच्या धर्माच्या नावाखाली असे करत नाही. हा?
सेवेच्या नावाखाली असं वापरलं
सेवेच्या नावाखाली.
ज्यापर्यंत जात नाही, आपण जात नाही.
पहिले पाठवा. हा, हिला जाऊ दे पहिले.
हमने वया ना सही पहिले घेरा ना कोणते कोणते गावात आहे ते घेऊन.